प्रशासन आतापर्यंत निधी नाही निधी नाही म्हणून ओरड ओरड करत होते, परंतु जे काही शासनाकडे पैसे येत होते महापालिकेमध्ये ते पैसे योग्य मार्गाने लावलेले नाही, हा माझा स्पष्ट आरोप असतो. कारण की चरी भरण्याच्या कामाला जवळजवळ दोनशे चाळीस कोटी रुपये या महापालिकेमध्ये आलेले होते आणि त्या चरी कशा भरल्या काय भरल्या हे प्रशासनाला माहिती आहे. या विभागामध्ये गेले पंधरा ते वीस वर्षापासून पाण्याची समस्या होती. आता शहर वाढते त्यामुळे अधिक प्रमाणामध्ये ती समस्या निर्माण झाली. परंतु माता रमाबाई आंबेडकर उद्यानामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजनेमधून त्या ठिकाणी जलकुंभ बांधण्यात आलेले आहे. पुढील एक दोन महिन्यामध्ये ते जलकुंभ जे आहे ते कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे ज्या समस्या आहेत त्या सुटण्याच्या टप्प्यामध्ये आहेत. हा पॅनल क्रमांक सात आहे. या पॅनलची लोकसंख्या सत्तेचाळीस हजार पाचशे आहे. त्यानुसार या प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या सामान्य नागरिकांच्या समस्या आहेत. पाणी आहे, गटर आहे, मीटर आहे, आरोग्याचे प्रश्न, याविषयी या प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणात ओरड असते. त्याचं कारण असं आहे की इथे सर्वसामान्य नागरिक राहतात आणि सर्वसामान्य नागरिक हे चाळवाजा घरामध्ये राहतात, त्यामुळे समस्या ह्या अधिक असतात. आणि चाळींमध्ये जे आपण सुविधा पुरवतो त्या आज आजकाल पुरवण्यामध्ये प्रशासन उदासीन आहे.
अ, नागरिकांच्या मूलभूत गरजा म्हणजे की अन्न, निवारा, पाणी आणि कल्याण शहरामध्ये जास्त करून पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहेत.
या विभागामध्ये गेले पंधरा ते वीस वर्षापासून पाण्याची समस्या होती. आता शहर वाढते त्यामुळे अधिक प्रमाणामध्ये ती समस्या निर्माण झाली. परंतु माता रमाबाई आंबेडकर उद्यानामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजनेमधून त्या ठिकाणी जलकुंभ बांधण्यात आलेले आहे. पुढील एक दोन महिन्यामध्ये ते जलकुंभ जे आहे ते कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे ज्या समस्या आहेत त्या सुटण्याच्या टप्प्यामध्ये आहेत.
अ, इथे असा बोललं जातं की मोठमोठ्या कॉम्प्लेक्समध्ये पाण्याच्या समस्या आहेत, तर ह्या चाळीच्या एरियामध्ये त्या समस्या अनुभवायला मिळत आहेत का अजूनपर्यंत?
या ठिकाणी शंभर टक्के समस्या आहे, कारण की डिस्ट्रीब्युशन जी पद्धत आहे कल्याण डोंबिवली महापालिकेची, ती डिस्ट्रीब्युशन पद्धत योग्य प्रकारे नसल्यामुळे नागरिकांना अधिक समस्येला तोंड द्यावं लागतं.
कल्याण शहरामध्ये ट्रॅफिकच्या समस्या भरपूर आहेत. अ, अगदी ठाणकरपाडा असू दे क- किंवा तो आग्रा रोड असू दे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अ, वाहतूक कोंडी होते, जिथे सिग्नल हवा असं नागरिकांकडून म्हटलं जातं. या संदर्भात काय सांगाल?
कल्याण डोंबिवली परिक्षेत्रामध्ये जे काही कॉन्क्रीटचे रस्ते सध्या चालू आहेत ते रस्त्याचं काम चालू असल्या कारणाने ट्रॉफिक होते. आज न उद्या हा प्रश्न जो आहे हा निकाली निघणार आहे. डोंबिवलीपासून तर टिटवाळा मंदिरापर्यंत जो बाह्यवळण रस्ता आहे नाईन्टी फीट रोड, त्याचं वीस टक्के काम शिल्लक आहे, ऐंशी टक्के काम शिल्लक काम झालेलं आहे.
परंतु थोड्या दिवसामध्ये तोही प्रश्न जर का निकाली निघाला तर शहरामध्ये जी ट्रॉफिक येते ती बाह्यवळण रस्त्याने बाहेरच्या बाहेर माळशेज घाट नगर मार्गे जाऊ शकते. त्यामुळे शहरामध्ये भविष्यामध्ये ट्रॉफिक मुक्त होणार.
या परिसरातल्या नागरिकांच्या नेमक्या समस्या काय ज्या अजूनपर्यंत तरी सोडवल्या गेल्या नाहीयेत?
या परिसरामध्ये ज्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो, त्यात काय दुमत नाही. परंतु प्रशासनमध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासनाला पण काही अडचणी निर्माण झाल्या. उदाहरणार्थ फंड जो आहे शासनाकडे ना शासनाकडे येणारा फंड आत्ता आलेला नव्हता.
हं.
जसं जसं फंड रिलीज होईल तसं कल्याण शहराची प्रगती होणार, यात काय दुमत नाही.
अ, महिलांच्या दृष्टिकोनातून इथे महिलांचा विचार म्हणजे बचत बचत गट वगैरे असू दे किंवा इतर त्यांच्या समस्या असू दे, त्या सोडवण्याचा प्रयत्न होतो का?
आमच्या शिंदे साहेबांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या लाडक्या बहिणी, आपण जर का विधानसभेमध्ये पाहिलं असेल तर लाडक्या बहिणी हे गेम चेंजर ठरल्या. तसे कल्याण डोंबिवली परिक्षेत्रामध्ये सुद्धा महिलांचा सन्मान, शासन आपल्या दारी, लाडकी लेक, लेक लाडकी अशा प्रकारे अनेक योजना शासनाने चालू केलेल्या आहेत. तसे आमच्या ठाणकरपाडा शाखेचे सुद्धा जवळजवळ ऐंशी महिला बचत गट आहेत आणि त्या बचत गटाच्या मार्फत एकमेकींना सहकार्य हे बचत गट करत असतात. त्यामुळे महिलांना येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या बचत गटामार्फत शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
अग्निशामक दलाची अद्ययावत इमारतीचा जो पाठपुरावा करताना काय अडचणी आल्या आणि आज एक सुसज्ज इमारत उभी राहिली, ते कल्याणकरांच्या म्हणजे अग्निशामक यंत्रणेच्या बाबतीत खूप लाभदायक झाली, तर काय सांगाल?
पंच पंच्याण्णव पासून आम्ही या क्षेत्रामध्ये राहतो. पंच्याण्णव पासून फायर ब्रिगेड हे आमच्या डम्पिंग ग्राउंड आणि साठेनगरच्या समोर होते.
हं.
त्यामुळे इथे जे काही फायर ब्रिगेडमध्ये अडचणी आहेत, तत्कालीन जे अधिकारी होते आणि मी गेले दहा वर्ष स्थायी समितीमध्ये सदस्य होतो, त्यामुळे ह्या विषय हा माझ्या प्रभागात येत असल्यामुळे सतत स्थायी समितीमध्ये माझी मागणी होती की ही इमारत जी जीर्ण झालेली आहे, कधीही अपघात होऊ शकतो, त्यामुळे ही इमारत नव्याने बांधणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने मी दहा वर्ष याचा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा यश होऊन आज ही इमारत परिपूर्ण झालेली आहे. इमारतच नाही तर त्या ठिकाणी क प्रभाग क्षेत्र सुद्धा मी इमारत बांधलेली आहे आणि त्यामुळे ह्या विभागातील जे नागरिक आहेत त्यांना येणारे टॅक्स, पाणी आणि इतर समस्या त्या ठिकाणी सोडल्या जाऊ शकतात.
एकीकडे करोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय राजवट सुरू झाली आणि समस्या सोडवताना प्रशासन तुम्हाला साथ देत आहे का दुर्लक्ष करत आहे, पाठपुरावा करताना?
कोरोना काळामध्ये तुम्ही जर का पाहिलं असेल तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः किट घालून ज्या ज्या ठिकाणी जाणे आवश्यक होते त्या त्या दवाखान्यामध्ये साहेब स्वतः गेले होते. आणि आमच्या शाखेकडनं तर सदैव जनतेच्या पाठीशी आमची शाखा होते का दूध, भाजीपाला, फळे किंवा रुग्णांना दवाखान्यात नेणे, त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करून देणे, या सर्व गोष्टी या शाखेमार्फत त्या त्यावेळेस झालेल्या आहेत.
येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचा काय संप हे असेल?
माझं ह्या निवडणुकीच्या संदर्भात एवढंच सांगायचं की प्रशासन आतापर्यंत निधी नाही निधी नाही म्हणून ओरड ओरड करत होते, परंतु जे काही शासनाकडे पैसे येत होते महापालिकेमध्ये ते पैसे योग्य मार्गाने लावलेले नाही, हा माझा स्पष्ट आरोप असतो. कारण की चरी भरण्याच्या कामाला जवळजवळ दोनशे चाळीस कोटी रुपये या महापालिकेमध्ये आलेले होते आणि त्या चरी कशा भरल्या, काय भरल्या हे प्रशासनाला माहिती आहे. त्यामुळे महासभा जेव्हा होईल, निवडणुका जेव्हा होतील, या प्रश्नाला मी नक्की वाचा फोडणार आहे.
मोहन सर, मालमत्ता जी उत्पन्नाची बाजू, उत्पन्न स्रोत, याबाबत तुम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील आज अद्याप देखील तो निर्णय लागत नाही, मालमत्ता बकाल अवस्थेत चाललेली आहे, याबाबत काय सांगाल?
या गोष्टीमध्ये मी तत्कालीन आयुक्त इंदुराणी जाखड, आयुक्त दांगडे साहेब आणि आत्ताचे असलेले आयुक्त यांना योग्य वेळी योग्य ठिकाणी ज्या ज्या आपल्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज नेऊन दाखवलेल्या आहेत. News paper, Times of India, जेवढे काही न्यूज पेपर आहेत, जेवढे काही चॅनल आहेत त्या चॅनलला प्रत्यक्षतः मी नेऊन दाखवलेलं आहे. उदाहरणार्थ माझ्या शाखेच्या बाजूला निदान डायग्नोस्टिक सेंटर आहे, एक सुसज्ज आणि अद्ययावत असं ते सुसज्ज होणार होतं, परंतु प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आज ते बकाल अवस्थेत पडले. तिथे गांजा, चरस, अफीम पिणारे लोक त्या ठिकाणी बसले जातात. ह्या सर्व गोष्टी मी जे मालमत्तेचे उपायुक्त आहेत गुळे मॅडम यांना सांगितलेलं आहे, इंदुराणी जाखड मॅडम झाले, दांगडे साहेबांना सुद्धा दाखवलेले आहेत. आता हे जे आयुक्त महोदय आलेले आहेत यांना सुद्धा याविषयी कल्पना दिलेली आहे. परंतु प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी कधी रिटायर होतो, माझे किती महिने शिल्लक आहे यावर त्यांचा फोकस अधिक असतो. जनतेला आपण जी काही सेवा देणार आहोत का जनतेसाठी ज्या ज्या गोष्टी, भाजी मंडई घ्या, महिला बचत गटाच्या मार्फत ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे, आरोग्य केंद्र घ्या, आरोग्य उपकेंद्र घ्या, या सर्व प्रॉपर्टी सडलेल्या आहेत आणि हे प्रशासनाला मी वारंवार दाखवलेलं आहे. प्रशासनाला त्या गोष्टींशी काय लेणं देणं पडलेलं नाही, उदासीन आहे या बाबतीत प्रशासन.
मोहनजी, नाना नानी पार्कची जी थीम राबवली आणि ज्येष्ठांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तर त्याबाबत काय अडचणी आल्या आणि आता खरंच दिलासा मिळतोय, काय सांगाल?
हा जो विषय आहे या ठिकाणी पूर्वी डम्पिंगच्या गाड्या आणि डम्पिंग होतं.
हम्म.
फडके मैदान हे एक खेळाचे मैदान आहे असं त्याचं आरक्षण होतं, परंतु त्या ठिकाणी प्रत्यक्षतः कचऱ्याच्या गाड्या उभ्या राहायच्या. मला कोणावर आरोप करायचे नाही, परंतु प्रशासनाला हाताशी धरून या गोष्टी करणं गरजेचं होते. तत्कालीन वार्ड ऑफिसर गणेश बोराडे यांची आणि माझी मैत्री आहे, त्यामुळे मी त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार त्या ठिकाणी असलेल्या गाड्या कचऱ्याच्या सर्व काढून असं असलेलं डम्पिंग आज त्या ठिकाणी नंदनवन झालेलं आहे. सुसज्ज असं नंदनवन धर्मवीर आनंद दिघे साहेब नाना नानी पार्क या नावाने त्या ठिकाणी आहे. जर का आपण सकाळी त्या ठिकाणी गेलात, अनेक ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी आबालवृद्ध मजा करत असतात आणि त्या उद्यानाचा आनंद घेत असतात. बाजूला खेळाचं मैदान आहे, त्या ठिकाणी क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, या सर्व गोष्टी त्या मैदानात खेळल्या जातात. बाजूला एक मोठा नाला आहे.
बाजूला एक मोठा नाला आहे. गेल्या सहा वर्षापासून हा नाला बंदिस्त करा, जेणेकरून क्रीडाप्रेमी नागरिकांना त्याचा श्वास घेताना आनंदित घेतला पाहिजे, ऑक्सिजन योग्य पद्धतीने मिळालं पाहिजे, त्या नाल्याची दुर्गंधी कमी झाली पाहिजे, त्यासाठी स्लॅब टाकणं गरजेचं होतं. तशा प्रकारची मागणी सुद्धा प्रशासनाकडे वारंवार केलेली आहे, परंतु प्रशासनाला मी आता धन्यवाद देतो. तर या महिन्यामध्ये त्या नाल्याचं टेंडर निघणार आहे स्लॅब टाकून बंदिस्त करण्याचं. आणि उर्वरित जे काही काम आहे आठ माही अंदाजपत्रकात त्याचीही तरतूद करणार आहोत. काम होणार नाही असं नाही, काम करणार. मोहन उगले हा कार्यकर्ता आहे आणि कामासाठी तो प्रशासकीय अधिकाऱ्या वेळ प्रसंगी धारेवर धरतो. परंतु याची संपूर्ण कल्पना मी आयुक्तांना दिल्यानंतर आयुक्त महोदयांनी सिग्नल दिलेला आहे, हा संपूर्ण नाला बंदिस्त होणार आहे.
तुमचा येथील परिसरातील जनसंपर्क एकंदरीत कसा आहे?
मोहन उगले हा पंच्याण्णव पासून कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता असला म्हणजे कार्यकर्त्याला सामान्य तळागाळातील जनतेच्या प्रश्नाची नाळ असते आणि कार्यकर्ता चोवीस घंटे अवेलेबल आहे. शिवसेना हे एक मंदिर आहे शिवसैनिकांच्या दृष्टीने आणि ही माझी शाखा सदैव उघडी असते. या ठिकाणी नागरिकांचे येणारे दैनंदिन प्रश्न आम्ही शंभर टक्के सोडवतो. आज आलेली तक्रार आम्ही उद्या कंप्लीट करतो. जर का एखादी तक्रार शाखेत येते आणि ती सोडवल्या जाते तर चार नागरिक दहा दहा नागरिकांना सांगत असतात, दहा नागरिक शंभरला सांगत असतात की शाखेत गेल्याने काम आमचं मार्गी लागलं. त्या दृष्टीने मी काम करतो आणि अशीच एकमेकांची सांगड घालत नागरिकांच्या मताशी सहमताशी त्यांच्याशी चर्चा करून मी नागरिकांशी जे माझे नाते हित संबंध आहेत मी त्यांच्या लोकांशी काम करून माझे नाते आणि हित संबंध वाढवलेले आहेत. त्यामुळे नागरिकांचा आमच्यावर विश्वास आहे.